मित्रांनो, LaghnaNantarHoilachPrem या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तर मित्रांनो, आपल्याला पुढे काहीतरी इंटरेस्टिंग पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे रम्या, वसुंधरा, युग, पार्थ हे चौघेजण पतंग उडवत असतात. पार्थ हा युगला मदत करत असतो रम्याचा पतंग कट करण्यासाठी. तो पतंग कट करण्याचा प्रयत्न करत असतो. खूप वेळ होऊन सुद्धा रम्याचा पतंग पार्थकडून कट होत नसतो. रम्याचा पतंग हा कट होतो आणि सगळेजण म्हणतात की रम्याचा पतंग पार्थदादाने कट केला, परंतु पार्थ म्हणतो मी रम्याचा पतंग कट केला नाही, मग रम्याचा पतंग हा कोणी कट केला? इतक्यात आपल्याला खूप सुंदर अशी एंट्री दाखवतात, ती म्हणजे काव्याची. काव्या खूप सुंदर तयार होऊन पतंग उडवत असते आणि तिनेच रम्याचा पतंग कट केलेला असतो. काव्या इतकी गोड दिसत असते की पार्थ काव्याकडे पाहतच बसतो. काव्या म्हणते की मी रम्याचा पतंग कट केला आहे आणि आता मैदानामध्ये मी सुद्धा आहे. मित्रांनो, LaghnaNantarHoilachPrem या मालिकेच्या 17 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी काकू या पार्थ आणि काव्याला औक्षण करत असतात आणि औक्षण केल्यानंतर त्या काव्याला सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी आणि हलव्याचे असे गोड दागिने देतात. त्यानंतर त्या पार्थलासुद्धा औक्षण करतात, पार्थचेसुद्धा औक्षण करतात आणि त्याला ब्लॅक कलरचा कुर्ता हा देतात. दोघेजण मिळून हे मानिनी काकूच्या पाया पडतात आणि आशीर्वाद घेतात. मानिनी काकू खूप खुश असतात, परंतु इतक्यात पाठीमागून कोणीतरी मानिनी काकूचे डोळे हे बंद करतं. परंतु मानिनी काकूला माहीत असतं की डोळे बंद करणारा व्यक्ती हा कोण आहे. त्या फार खुश असतात आणि म्हणतात की युग, तू असा अचानक आलास हे पाहून मला मात्र फार आनंद झाला आहे की आई, मागच्या वेळेस मी आलो होतो तेव्हा सर्वांना धक्का बसला होता आणि सर्वजण नाराज झाले होते, परंतु यावेळेस मी आलो आहे तर सर्वजण खूप खुश होणार आहेत आणि पार्थ दादा तर मला शबासकी देणार आहे. यानंतर पार्थ म्हणतो, हो शबासकी तर मी देईलच, परंतु तू असं काय केलं आहेस ते मला आधी सांग. आता युग नक्की काय सांगणार आहे हे मात्र पाहण्यासारखं आहे. युग म्हणतो की सेकंड सेमिस्टरचा रिझल्ट हा लागला आहे आणि मी पहिल्या 5मध्ये आलेलो आहे. हे पाहून मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. यानंतर मानिनी काकूला आठवतं की मागच्या वेळेस युग जेव्हा नापास झाला होता तेव्हा सर्वांनी किती युगला सुनावलं होतं आणि ते बरोबरच होतं, परंतु यावेळेस मात्र युगनी ही आनंदाची बातमी देऊन पहिल्या गोष्टी ह्या विसरायला लावल्या आहेत. काव्यासुद्धा युगला कॉंग्रॅच्युलेट करते आणि म्हणते, आता चला युगची तर या रिझल्टची पार्टी झाली पाहिजे, जसं जीवाची आणि माझी. इतकं बोलून ती शांत बसते. सर्वांना ते आठवतं की 16 डिसेंबरला झालं होतं काय. हे सर्व पाहून मात्र रम्या आणि वसुंधराला फार हसू येतं. त्यांना खूप आनंद होत असतो की तो यांच्या आनंदावर थोडं का होईना विरजण हे पडलेलं आहे. यानंतर विषय बदलून मात्र मानिनी काकू म्हणते की चला आता तयारीला लागूया, मला तिळाचे लाडू बनवायला आता 3-3 मेंबर सापडलेले आहेत, त्यामुळे आपण आता लवकर काम करूयात.
इतक्यात काव्या म्हणते की बरं झालं युग, तू इथे आला आहेस, कारण सणावारामध्ये आपले बहीण भाऊ हे सोबत असले की छान वाटतं. तसं तर तुला इथे सोबत म्हणून माझे पार्थ देशमुख तर आहेतच. असं म्हणून काव्या शांत बसते, कारण तिला तिच्या ताईची फार आठवण येत असते. मित्रांनो, आता आपल्याला सुंदर असा एक क्षण पाहायला मिळणार आहे. इकडे नंदिनी ही तिच्या घरी म्हणजे देशमुखांच्या घरी आलेली असते. नंदिनी पाय घरामध्ये ठेवते आणि तिचा चेहरा हा आनंदाने फुलून जातो. ती सर्व घराला पाहत असते आणि तिला सर्व काही आठवत असतं की तिने किती छान क्षण या घरामध्ये घालवलेले आहेत. नंदिनी ही आत येते आणि काव्याला आवाज देते. काव्याला नंदिनीला पाहून खूप आनंद होतो, कारण ती खूप मिस करत असते नंदिनीला. ती धावतच जाऊन आपल्या ताईच्या म्हणजेच नंदिनीच्या कुशीत जाते आणि म्हणते की ताई, तू इथे आलीस हे पाहून मला फार आनंद झाला आहे. आणि नंदिनीसुद्धा तिला मिठीत घेते. यानंतर मानिनी काकू या नंदिनीला जवळ घेतात आणि म्हणतात की बाळा, कशी आहेस तू? मी तुला खूप मिस केलं, परंतु मला वाटतच होते की तू आज नक्की येशील. मानिनी काकू म्हणतात की माझा विश्वास होता की तू आज नक्की येणार. हे ऐकून मात्र वसुंधरा आणि रम्या या दोघींच्या चेहऱ्याचा हा रंग उडतो. तेव्हा मानिनी काकू म्हणते, बाळा, तू अशी अचानक आतच कशी आलीस? थांब, मी तुझं औक्षण करते. यानंतर मानिनी काकू आशाला म्हणतात की जा आशा, जाऊन तामण घेऊन ये. परंतु नंदिनी ही मध्येच मानिनी काकूंना थांबवते आणि म्हणते, आई, इतकं काही करू नका, कारण मी इथे कायमची राहण्यासाठी आले नाही. हे ऐकून मात्र सगळ्यांचा चेहरा हा शांत होतो, परंतु वसुंधरा आणि रम्या यांना आनंद तर होतच असतो. यानंतर नंदिनी म्हणते की आई, मला या घराची आणि घरातल्यांची फार आठवण येत होती म्हणून मी आले, आणि घरची सून ही सणावाराला भेटायला सुद्धा येत नाही असं नको व्हायला, म्हणून आई मी इथे आज आलेले आहे, त्यामुळे प्लीज हे औक्षण काही माझं तुम्ही करू नका. सर्वांना फार वाईट वाटत असतं, परंतु नंदिनी आज इथे आली आहे याचा आनंद हा सगळ्यांना हा झालेला असतो. नंदिनी ही मानिनी काकूला म्हणत असते की आई, तुम्ही प्लीज रडू नका. परंतु मानिनी काकू म्हणतात की नाही नंदिनी, खूप दिवसांनी तुला असं पाहिलं, मी थोडी इमोशनल झालेली आहे, बाकी सर्व काही ठीक आहे, परंतु आम्ही तुझी नक्कीच वाट बघू, कारण जितकं वाट बघणं लांबतं तितकंच प्रेम वाढत असतं. परंतु नंदिनी म्हणत असते की सॉरी आई, जिथून आपण अपेक्षा ठेवतो तिथूनच आपला अपेक्षाभंग हा होत असतो, त्यामुळे तुम्ही आता माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका, कारण मी इथे परत येणार नाही. यानंतर मानिनी काकू म्हणतात, नाही नंदिनी, मला विश्वास आहे माझ्या जीवावर, माझा अपेक्षाभंग तो कधीच होऊ देणार नाही. तो तुला नक्की या घरात कायमचं घेऊन येणार आहे. काव्या नंदिनीला मध्येच थांबून म्हणते की नंदिनीताई जाऊ दे, सोड ते सगळं, आता तू इथे आली आहेस, हाच मोठा सोहळा आहे आणि तो आता आपण मस्त सेलिब्रेट करूया, असं म्हणून ती नंदिनीला आतमध्ये घेऊन जाते. सर्वजण खूप हॅपी असतात, परंतु वसुंधरा आणि रम्या यांना काही आवडलेलं नसतं की नंदिनी इथे आलेली आहे. यानंतर नंदिनी ही काव्याकडे बघते आणि काव्याला म्हणते, काव्या खूप गोड दिसत आहेस बाळा. यावर मानिनी काकू म्हणतात, हो ते तर आहेच, कारण काव्यानी खूप मनावर घेतलं आहे की ती बोक्याला जिंकणार आहे. असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो की आई हे काय मध्येच तुझं. मानिनी काकू म्हणतात की अरे मी तुझ्याबद्दल बोलतच नाही आहे, जे काव्याच्या हातामध्ये आहे ना मी त्याच्याबद्दल बोलत आहे. युग नंदिनीला बघून म्हणतो की नंदिनी वहिनी कशी आहेस तू? यावर नंदिनी म्हणते मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मानिनी काकू म्हणतात मस्त म्हणजे खुश आहे गडी एकदम, कारण सेकंड सेमिस्टरचा हा रिझल्ट लागला आणि युग हा पहिल्या 5मध्ये आलेला आहे. हे ऐकून नंदिनीला फार आनंद होतो आणि नंदिनी युगला कॉंग्रॅच्युलेट करते. यानंतर आशा नंदिनीसाठी पाणी घेऊन येते आणि आशा विचारते की नंदिनीताई कशा आहात तुम्ही? यावर नंदिनी म्हणते मी ठीक आहे. आशा म्हणते की तुम्हाला इथे पाहून मला तर खूप भारी वाटत आहे. आणि नंदिनीसुद्धा असंच म्हणते की मलासुद्धा तुम्हा सगळ्यांना भेटून आज खरंच खूप छान वाटत आहे. नंदिनी सांगत असते की आईनं तुमच्या सगळ्यांसाठी गुळपोळी पाठवलेली आहे आणि नंदिनी पार्थची सुद्धा विचारपूस करते. यानंतर पार्थ म्हणतो की मी गुड आहे आणि तुम्ही कशा आहात? आणि विशेष म्हणजे पार्थ असं विचारतो की जीवा कसा आहे? असं विचारल्यानंतर नंदिनी सांगते की ते ठीक आहे. रम्या आणि वसुंधरा यांना तर काही बोलण्यासाठी विषयच हवा असतो. त्यानंतर त्या म्हणतात की हे कसं शक्य आहे नंदिनी, तू काय बोलत आहेस? कारण तू तर म्हणत आहेस की जीवा ठीक आहे, परंतु आम्ही जे त्याचे ब्लॉग बघतो तो जीवा तर ठीक वाटत नाही, मग तो जीवा दुसरा कोणी आहे का? रम्या फोडणी घालतच म्हणते आम्ही बघतो तो जीवा बाहेरच ऑटोमध्ये राहतो तरी पण जीवा बरा आहे, आणि जो जीवा आम्ही बघतो तो जीवा वॉचमन भैयाच्या डब्यामधले जेवण जेवतो तरी पण जीवा बरा आहे, आणि ऑटोमध्ये पाय पुरत नसतानाही थंडीमध्ये कुडकुडत जो जीवा झोपतो तो जीवा तर वेगळाच आहे, कारण हा जीवा तर बरा आहे. तो जीवा बाहेर उघड्यावर आंघोळ करतो तरीही जीवा बरा आहे, बरोबर ना नंदिनी? हे ऐकून मात्र सगळ्यांना वाईट वाटत असतं, परंतु वसुंधरा म्हणते की तू असं कसं बोलत आहेस रम्या, कारण जीवा एवढं सगळं करतो म्हणूनच तर नंदिनी इथे येऊ शकली. वसुंधरा ही मानिनी काकूला म्हणते की मानिनी, पार्थ आणि नंदिनीचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. नंदिनी आणि पार्थचं खरंच मन हे खूप मोठं आहे, कारण काव्या आणि जीवाला एवढे मोठे दिवे लावून सुद्धा माफ केलेलं आहे. यानंतर रम्या म्हणते की आई, ते सगळं ठीक आहे, परंतु सगळेजण एकत्र या छताखाली आले, एकाच घरामध्ये आले तर त्यांना तो दिवस तर नक्की आठवेलच ना. ते फोटोज, ते फ्रेम, ते सगळं त्यांना आठवल्याशिवाय राहणार नाही. वसुंधराला चांगलंच उत्तर देण्यासाठी मानिनी उठते, परंतु नंदिनी मानिनीला थांबवते आणि वसुंधराकडे जाते आणि वसुंधरा म्हणते की देशमुखांच्या घरची एक गोष्ट मात्र मला फार आवडते, ते म्हणजे या घरामध्ये सर्वांसाठी एकच न्याय आहे, मग ते मुलं असोत या मोठे. कारण बघा ना, माझं आणि पार्थचं जेव्हा लग्न ठरलं होतं तेव्हा आम्हीसुद्धा भेटत होतो, बोलत होतो आणि तेच काव्या आणि जीवानीसुद्धा केलेलं आहे. आम्ही ते सगळं राजरोसपणे केलं, परंतु काव्या आणि जीवानी ते लपून छपून केलं, इतकाच फरक आहे. मी जसे स्वप्न बघितली होती तसेच त्या दोघांनी सुद्धा बघितली होती आणि आमच्या दोघांमध्ये म्हणजेच माझ्यामध्ये आणि पार्थमध्ये जे नातं होतं ते त्यांनी एक्सेप्ट केलं आणि ते इग्नोरसुद्धा करून ते आता पुढे निघून गेलेले आहे. ते दोघेजण इतके पुढे आलेले आहेत की ते ऊन, वारा, पाऊस, वादळ, वारं या कशाचाच विचार करत नाहीत. हे काहीच मनाला लागून न घेता ते आमच्या होकाराची आणि स्वीकाराची शांतपणे वाट बघत आहेत. हेच आमच्यासाठी खूप आहे. त्यामुळे ते दोघेजण एवढं करत आहेत तर मी साधं घरच्यांना भेटायला सुद्धा येऊ शकत नाही का? नंदिनी तिच्या आईनं दिलेल्या डब्यातली गुळपोळी काढते आणि वसुंधराला भरवते आणि म्हणते, तुम्हीही गुडपोळी खा आणि गोड हे बोलाच. यानंतर युग चेअर करत म्हणतो की वेल प्ले नंदिनी वहिनी. आणि मानिनीसुद्धा म्हणते की नंदिनी, तू बरोबर बोलली आहेस, शेवटी शहाण्याला हा शब्दाचा मार हा पुरतच असतो. आणि मानिनी पार्थलासुद्धा म्हणते की बरोबर आहे ना पार्थ, तो सुद्धा हो म्हणतो. इकडे मोहित्यांच्या घरी नंदिनीची आई जीवासाठी गुळाच्या पोळ्या घेऊन येते आणि त्यांना ते भरवते. जीवा गोड पोळी खाऊन खूप खुश होतो आणि म्हणतो, आई, तुमच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. नंदिनीची आईसुद्धा म्हणते, मी असं ऐकलं आहे की तुमच्यासुद्धा हाताला खूप गोड चव आहे, परंतु मी इथे तुम्हाला काहीतरी या गोडासारखंच गोड बातमी देण्यासाठी आलेली आहे. यानंतर जीवा म्हणतो की सासूबाई, तुमचा विचार नक्की आहे काय? यानंतर नंदिनीची आई म्हणते की जावई बापू, फाजीलपणा हा नको, मी तुम्हाला खरंच खूप गोड बातमी सांगण्यासाठी इथे आलेली आहे, ती तुम्ही आधी ऐका.
हे ऐकल्यानंतर जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, सांगा काय म्हणता आहात. तेव्हा नंदिनीची आई म्हणते की आम्ही दोघं काही कामांसाठी बाहेर जात आहोत आणि वॉचमन भैयासुद्धा त्यांच्या रिलेटिव्सकडे गोड पोळ्या घेऊन मी पाठवलेले आहेत. तर नंदिनीसुद्धा आता सध्याला बाहेर गेलेली आहे, परंतु ती एका तासाभरात येईल. या घराच्या चाव्या घ्या आणि बायकोचा रुसवा जाईल असं काहीतरी करा. असं म्हणत असतानाच हॉर्न वाजतो आणि जीवा म्हणतो की ते सगळं ठीक आहे, परंतु तुमच्या यांचा हॉर्न वाजलेला आहे. यानंतर जीवाच्या सासूबाई म्हणजेच नंदिनीच्या आई जीवाला ऑल the best करून तेथून निघून जातात. जीवा खूप खुश असतो आणि तो म्हणत असतो की नंदिनी, यावेळेसची संक्रांत ही नक्कीच तुझ्या नेहमीसाठी लक्षात राहणारी अशी मी करणार आहे. इकडे देशमुखांच्या घरी आता नंदिनी घरी जाण्यासाठी निघत असते. यानंतर मानिनी काकू म्हणतात की नंदिनी, तुझ्यासोबत जर जीवा आला असता तर माझं एक स्वप्न पूर्ण झालं असतं. हे ऐकून काव्या म्हणते की मानिनी काकू, तुम्ही जे माझ्यासाठी आणलेले आहे ते तुम्ही नंदिनीताईला देऊ शकता. परंतु मानिनी काकूला काव्या काय म्हणत असते हे कळतच नसतं. यानंतर काव्या म्हणते की जे तुम्ही नंदिनीताईसाठी सुद्धा आणलेलं आहे. यानंतर मानिनी काकूला कळतं की काव्याला नेमकं काय म्हणायचं आहे आणि त्या काहीतरी आणण्यासाठी आतमध्ये निघून जातात. मानिनी काकू त्यांच्यासोबत एक पिशवी घेऊन येतात. मानिनी काकू म्हणतात की मी माझ्या दोन्ही सुनांसाठी या साड्या आणि हे हलव्याचे दागिने आणले होते. तू प्लीज ही साडी घालशील आणि छान सुंदर अशी तयार होशील. यानंतर नंदिनीसुद्धा खूप इमोशनल होते आणि म्हणते की आई, thank you हे सगळं केल्याबद्दल. आणि ती मानिनी काकूंच्या पाया पडते. यावर मानिनी काकू तिला खूप सुंदर असा आशीर्वाद देतात. त्या म्हणतात की बाळा, सुखी राहा, खुश राहा आणि लवकरच परतून या घरात ये. यानंतर काव्या म्हणते की नंदिनीताई, आईचा हा आशीर्वाद लवकरच फळाला येणार आहे हे मला माहीत आहे. यानंतर मानिनी काकू म्हणते, नंदिनी, माझं एक काम करशील का? मी जीवासाठी सुद्धा हा काळा कुर्ता आणला होता, त्याला तू देशील का? यावर नंदिनी काही विचार करत असते, परंतु काव्या मध्येच थांबून म्हणते की हो, देईल ना नंदिनीताई, नक्की जीवाला हा काळा कुर्ता देईल. काव्या म्हणते की नंदिनीताई, तुम्ही दोघेजण एकत्र तयार होऊन आम्हाला छान असा एकत्र फोटो पाठवा. यानंतर नंदिनी मानिनी काकूंच्या हातातला कुर्ता घेते आणि बॅगमध्ये ठेवते. सर्व सामान ती घेत असते, परंतु मानिनी काकूचं मन हे अजूनही नंदिनी इथून जावं यासाठी तयार नसतं. जेव्हा नंदिनी म्हणते की मी आता निघते, तेव्हा मानिनी काकू म्हणतात, अजून थोडा वेळ इथे थांबली असतीस तर मला बरं वाटलं असतं. नंदिनी म्हणते की मी इथे अजून थोडा वेळ थांबले तर इथून पाय निघणार नाही. ओल्या कापडाने भरलेलं गाठोडं जितकं जड असतं तितकं जड माझं मन झालेलं आहे आणि ते ओझं फार वेळ नाही पेलवणार मला, असं म्हणून नंदिनी निघत असते. यानंतर मानिनी काकू म्हणतात की देव करो आणि माझ्या दोन्ही सुना लवकरच या घरामध्ये येऊ आणि हे घर पुन्हा आनंदाने फुलून जावो. यानंतर काव्या चेष्टेने तथास्तु म्हणते आणि म्हणते की आई, लवकरच तुमची ही इच्छा पूर्ण होणार आहे, परंतु मी संक्रांतीसाठी काहीतरी विशेष असा प्लॅन केलेला आहे, परंतु मला तुमच्या मदतीची गरज लागणार आहे. मानिनी काकूला कळतच नसतं की नेमका काय प्लॅन आहे. त्या म्हणतात की तिळाचे लाडू बनवायचे आहेत का? परंतु काव्याचा नकार ऐकून मानिनी काकू काव्याला लबाड म्हणतात. रम्या, वसुंधरा आणि युग टेरेसवर पतंग उडवत असतात आणि रम्या म्हणते की आई, थोडीशी ढील दे. तेव्हा वसुंधरा म्हणते की आयुष्यभर मी तुला ढील देण्यातच घातलेलं आहे. हे ऐकून रम्या हसते आणि युगला म्हणते की युग, तुला काही जमणार आहे का पतंग उडवायला? युग म्हणतो, तू तुझं बघ, कारण पार्थदादा आल्यावर आम्ही काय करतो हे तर तुला बघावंच लागणार आहे. थोड्याच वेळात पार्थसुद्धा टेरेसवर येतो. यानंतर युग म्हणतो, पार्थदादा बरं झालं तू आलास, कारण रम्याने आत्ताच माझा पतंग कट केलेला आहे. यावर रम्यासुद्धा म्हणते की हो, मीच युगचा पतंग हा कट केला आहे. युग, तू प्लीज पर्सनल काही घेऊ नकोस हा. युग म्हणत असतो की आपण तर देशमुख बॉईज आहोत, त्यामुळे तुझी मदत मला लागणार आहे. पार्थ तिथे ठेवलेला एक पतंग उचलतो आणि त्यावर लिहिलेलं असतं की देशमुख बॉईज. देशमुख बॉईज हे नाव पाहिल्यानंतर पार्थला जीवाची आठवण येते. पार्थला ते सगळे क्षण आठवतात जे त्यांनी जीवासोबत घालवलेले असतात. पार्थ हा जीवाला खूप मिस करत असतो. युग पार्थला म्हणतो की पार्थदादा, तू असा मध्येच हरवून जाऊ नकोस, कारण जर तू हरवलास तर ही रम्या माझासुद्धा परत एकदा पतंग कट करेल. यानंतर रम्या म्हणते की आज तर तुम्ही हरणारच आहात. यावर पार्थ म्हणतो की नाही, तसं काही होणार नाही, मी सगळं सांभाळून घेईल. इकडे नंदिनी घरी परत येते. घरी म्हणजे मोहित्यांच्या घरी. यानंतर ती जीवाला सगळीकडे शोधत असते. ऑटोमध्ये जीवाला बघते, परंतु जीवा तिथे नसतो. यानंतर नंदिनी म्हणते, आता मी विचारू तरी कोणाला, गुड्डूसुद्धा इथे दिसत नाही. गुड्डू म्हणजेच वॉचमन भैया. इतक्यात नंदिनीला आवाज येतो जीवाचा. जीवा हा घरामध्ये असतो आणि बाल्कनीमध्ये उभा असतो. मित्रांनो, पुढील भाग हा खूपच सुंदर असा होणार आहे. तिथे आपण पाहूया की नंदिनी आणि जीवा, पार्थ आणि काव्या हे नक्की कसे तयार होतात आणि त्यांची संक्रांत ही कशी होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ऑललासुद्धा क्लिक करा, जेणेकरून आलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.